Welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आई-वडिलांच्या नावावरून तयार होणारी मुलींची अतिशय युनिक आणि मॉडर्न अशी नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे मधुरा आणि राम यावरून मायरा हे मुलीचं सुंदर नाव तयार झालेलं आहे. त्यानंतर पांडुरंग आणि मीनाक्षी यावरून प्रेक्षा, प्रेरणा आणि शिप्रा असे मुलींची नावे तयार होतात. त्यानंतर अंश आणि स्वरा यावरून स्वरांशी आणि राशी. त्यानंतर किरण आणि सुप्रिया यावरून कियारा आणि प्रेरणा अशी मुलींची नावे तयार झालेली आहेत. नंतरचं नाव आहे विराट आणि अनुष्का यावरून अन्वी, अवनी, अविरा. त्यानंतर दीपाली आणि सागर यावरून परी, दिशा, लारा अशी मुलींची नावे तयार झालेली आहेत. कोमल आणि प्रदीप यावरून पद्मा, दीपिका, प्रेमा. नेक्स्ट सायली आणि विशाल यावरून सावी हे नाव तयार झालेलं आहे. प्रतीक्षा आणि अभिषेक यावरून अभिज्ञा हे नाव तयार झालेलं आहे. राणी आणि आदित्य यावरून आदिरा हे नाव बनलेलं आहे. राधा आणि माधव यावरून छान असं रिधिमा नाव बनलेलं आहे. कीर्ती आणि केतन यावरून केतकी आणि कृतिका हे नाव तयार झालेले आहेत. जान्हवी आणि किरण यावरून जानकी हे नाव बनलेलं आहे. त्यानंतर वृषाली आणि दामोदर यावरून वृंदा हे नाव बनलेलं आहे. गीता आणि शिवाजी यावरून शिवांगी हे गोड मुलीचं नाव बनलेलं आहे. कृती आणि शांतनू यावरून कृतिशा हे नाव बनलेलं आहे. कशिश आणि काशी यावरून काशिका हे नाव तयार झालेलं आहे. सहर्ष आणि हार्दिक यावरून हर्षदा हे नाव बनलेलं आहे.
When there's no hope hiding, no chance concealing what deep down I felt for you. Oh, I regret for losing the one who loved me, for who I can't go back to. Walking through all the dust, memories and frame a past we simply let fade. But I don't close the door, waiting a chance for when we'll be back again. You make me feel so crazy, still in love with you. You make me feel When I'm next to you, you make me feel so crazy. My heart breaks for you. Can't help but knowing that I'm so in love with you. You make me feel so.